श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की महादेवांची कृपा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर काय होते, त्याचप्रमाणे महादेव आपल्या भक्तांचा उद्धार कसा करतात. तर भगवान भोलेनाथ शंकरांची लीला अगाध आहे. आत्मानंद स्वरूप असे ते महाप्रभू भक्तवत्सल म्हणून प्रख्यात आहे. ते आपल्या सेवकांना भवसागरातून तारून नेतात, त्यांना मोक्ष प्रदान करतात. ज्यांच्या योगाने थोर ऋषी, भद्रायू, दाशार्ह राजा, सुमती राणी, बहुला, विदूर, सीमंतिनी व त्यांचे पती यांचा उद्धार झाला, तो पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र, महामृत्युंजय मंत्र, रुद्राध्याय, शिवकवच या सर्वांचे महात्म्य शिवलीलामृत या ग्रंथामध्ये आहे आणि आजही तेच मंत्र अतिशय पवित्र आहे. जोही कोणी व्यक्ती आपल्या शुद्ध मनाने, शुद्ध अंतःकरणाने ह्या पंचाक्षरी मंत्र, षडाक्षरी मंत्र, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करतो, शिवपूजा करतो, शिव आराधना करतो, श्रद्धेने शुद्ध भावनेने त्यांची श्रद्धा करतो, भगवान भोलेनाथ यांची सेवा करतो, त्याला काय कमी पडणार? त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे कलियुगामध्ये ज्या लोकांसाठी शंकराचार्यांच्या रूपाने अवतार घेऊन ज्यांनी जैन मतांचा प्रभाव नष्ट केला, ते सद्धर्माचे रक्षण करणारे महाशंभू महादेव होय. त्यांचे स्मरण करणाऱ्या सर्वांच्या संसार भयाचे निरसन ते करतात. सर्व आयुष्य प्रपंचासाठी वेचणारे लोक अभागीच असतात. प्रपंचाची गुलामी करणारे, शिवजींना विसरलेले लोक जन्मले काय आणि मेले काय ते सारखेच असतात. ते जन्माला येऊनही शिवभजन करीत नाहीत. त्यांना यमराज भयंकर नरक यातना देतात. ते जीव नाना योनीमध्ये जन्म घेऊन अनंत दुःखे भोगतात आणि कल्पांतापर्यंत जन्ममरणांचा दुष्टचक्रात कायम फिरत राहतात. म्हणून सर्वांना माझे विनम्र सांगणे आहे की शिवचरणी दृढ भाव ठेवून शिवलीलामृताचे अमृताचे अखंड पारायण करा. त्यामुळे जन्ममरणांची शृंखला तुटेल. शिवस्मरण करणाऱ्यांना शिवप्रभू मोक्षपदास नेतात. ब्राह्मणादी सर्व वर्णाश्रम धर्माच्या जातीच्या लोकांना शिवस्मरण हेच तारक आहे. जे लोक शिवजींचे स्मरण करतात त्यांचे जन्ममरणांचे फेरे तुटतात आणि जे स्मरण करत नाही ते कायम या 84च्या फेऱ्यामध्ये फिरत राहतात. या 84चा फेरा चुकवण्याचे सामर्थ्य केवळ शिवनामातच आहे. श्री शिवलीलामृत हा ग्रंथ पापीजनांचा उद्धार करणारा आहे. जे लोक यांचे श्रवण पठण करतात ते शिवरूप होतात. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये 42 दिवसात 7 पारायणे करणाऱ्याला भगवान शंकर प्रत्यक्ष दर्शन देतात. त्या भक्तांचे सर्व मनोरथ पुरवितात. असा या ग्रंथाचा थोर महिमा आहे.
जो जो मनुष्य प्रत्येक श्रावणी सोमवारी त्यांचे पारायण करतो त्यांच्या घरी शिवजी नित्यवास करतात. त्याला शिवजी प्रसन्न आहे, त्याला या जगामध्ये काहीही कमी पडत नाही. म्हणून ज्याला त्यांची कृपा प्रसन्नता प्राप्त व्हावी असे मनपूर्वक वाटते त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करावे, वाचन करावे. शनिप्रदोष, शिवरात्री अशा पर्वकाळी या ग्रंथाची 3 पारायणे केल्याने त्या उपासकांची सर्व बंधनातून मुक्तता होते, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून शिवमंत्राच्या जप प्रभावाने दाशराजांच्या अंगातून त्यांची समस्त पापे कावळाच्या रूपाने जशी निघून गेली तसेच आपल्यातील सर्व पापांचा नाश होतो. म्हणून महादेवाच्या पंचाक्षरी मंत्रांचा जप करावा, जेणेकरून सर्व पापांचा नाश होईल. स्कंद पुराणामध्ये व्यासांनी सुद्धा लिहून ठेवले आहे, तेच शिवलीलामृत या ग्रंथाच्या आहे. दाशार्य राजा व अन्य शिवभक्त यांच्या ज्या कथा या ग्रंथात सांगितल्या आहे त्यातील उत्कट शिवभक्ती पाहता आणि भगवान शंकर कशा प्रकारे उद्धार करतात त्यावर चिंतन मनन करावे. मनापासून शिवचरित्रपर ग्रंथ वाचावे, शिवमंत्राचा जप करावा, रुद्रावर्तने करावे, भस्मधारण करावे, रुद्राक्ष धारण करावे. शिवकवच म्हणजे या सर्व गोष्टींचे अगस्त्य स्पष्ट केलेले आहे. अशा प्रकारे जोही कोणती व्यक्ती आपल्या महादेवाची सेवा आराधना करतो त्याच्या सर्व दुःख संकटांचा नाश होतो, त्या सर्व भक्तांचा उद्धार महादेव करतात. आणि जोही कोणी भक्त जन्मल्यानंतरही महादेवाचे नाव घेत नाही, शिवपारायण करीत नाही, शिवभजन करीत नाही, त्यांना भयंकर यातना, भयंकर दुःख होतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाची सेवा केल्यास कोणत्या गोष्टी आपल्यासोबत घडतात आणि कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्या असतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.